नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख सत्तावीस नोव्हेंबर आणि सत्तावीस नोव्हेंबरचे आपण महत्वाचे वीस प्रश्न पाहतो आहोत. प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. आपण जर चॅनल नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. मित्रांनो, आज आजचा पहिला प्रश्न बघतोय की मराठी नाट्य कलाकार संघातर्फे दिला जाणारा रंगकर्मी जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर मोहन जोशी यांना जाहीर झाला आहे. मित्रांनो, मराठी नाट्य कलाकार संघातर्फे हा पुरस्कार दिला जातो, रंगकर्मी जीवन गौरव पुरस्कार, तर मोहन जोशी यांना मिळालेला आहे. तर काय खासियत आहे पाहूया. मराठी नाट्य कलाकार संघातर्फे आयोजित जागतिक रंगकर्मी दिन सोहळ्यात मोहन जोशी यांना हा पुरस्कार देण्यात प्रदान करण्यात येणार आहे. पंचवीस नोव्हेंबर म्हणजे का परवा दिलेला आहे. या दिवशी देणाऱ्या येणाऱ्या भालचंद्र पेंढारकर यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून त्यांच्या त्यांच्या हय्यातील मराठी नाट्य कलाकार संघाने जागतिक रंगकर्मी दिवस या संकल्पनेची मुहूर्तमेढ रोवली आणि त्यांच्या त्या दिवशी पंचवीस नोव्हेंबर रोजी मोहन जोशी यांना हा पुरस्कार मिळणार आहे. कुठला मित्रांनो? जागतिक रंगकर्मी दिन, जागतिक रंगकर्मी म्हणजेच पुरस्कार मिळणार. ठीक आहे, पुढं नेक्स्ट कोण नेक्स्ट प्रश्न दुसरा, कोणता देश हा अन्न नासाडीमध्ये जगात प्रथम स्थानी आहे? तर ऑब्व्हियसली चीन नावाचा देश आहे की सर्वात अन्न नासाडी करण्यामध्ये जगात प्रथम क्रमांकावर पोहोचलेला आहे. मित्रांनो, त्यात पॉइंट काय सांगता येईल की चीनमध्ये दरवर्षी जवळपास दहा कोटी टन अन्न वाया घालवले जाते. दरडोई शहात्तर किलो म्हणजे सात कोटी टनासह भारत या दुसऱ्या क्रमांकावर आहे. म्हणजे भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि चीन पहिल्या क्रमांकावर आहे. ऍक्च्युली बघितलं दरवर्षी दहा कोटी टन आणि भारत सात कोटी टन, भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे. दरडोई भारताचा पंचावन्न किलो लक्षात ठेवा. अमेरिका तिसऱ्या क्रमांकावर आणि चौथ्या क्रमांकावर ब्राझील आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे. जिथं अन्न मिळत नाही तिथं किती मोठा प्रॉब्लेम येतो मित्रांनो. म्हणून अन्नाची नासाडी करू नका. आपल्याला टार्गेट ठेवायचा की आपण पण स्वतः विचार करू की बाबा आपण लास्ट नंबरला येऊया जगात. ठीक आहे, okay. Next question, I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोण ठरला आहे? ऑब्व्हियसली ऋषभ पंत एक नंबरला आहे आणि दोन नंबरला श्रेयस अय्यर आहे, लक्षात ठेवा. मग खासियत पाहूया आपण काय सांगता येईल त्याच्याबद्दल, लक्षात ठेवा. लखनौमध्ये यष्टीरक्षक फलंदाज ऋषभ पंतला सत्तावीस कोटी, किती मित्रांनो लक्षात ठेवा, ठीक आहे, किती सत्तावीस कोटींना खरेदी केलं गेलं. श्रेयस अय्यर पंजाब किंग्सने सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयांना विकत घेतला आणि अठरावा I P L हंगाम लिलाव सौदी अरेबियातील जियाद शहरात झाला, लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि ऋषभ पंत हा सर्वात महागडा खेळाडू ठरला जो सत्तावीस कोटीला पोहोचलेला आहे आणि सेकंड नंबरला श्रेयस अय्यर सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी, ठीक आहे.
पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो, ठीक आहे, चौथा प्रश्न बघा, नुकताच भारतीय तटरक्षक दलाचे अतिरिक्त महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आनंद प्रकाश बडोला यांची नियुक्ती करण्यात आली. बघा मित्रांनो, तटरक्षक दलाचे अतिरिक्त महासंचालक लक्षात ठेवा, हे सुद्धा पॉईंट खूप आपल्याला महत्वाचा आहे. ठीक आहे, भारतीय तटरक्षक दलाची स्थापना एक फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तर रोजी झाली. ठीक आहे, ऍक्च्युली स्थापन करण्यासाठी एक समिती नेमली होती, त्या समितीचं नाव होतं रुस रस्तमजी, लक्षात ठेवा. रस्तमजी नावाची समिती स्थापन करण्यात आली आणि या समितीच्या शिफारसीनुसार भारतीय तटरक्षक दल स्थापन झाला एक फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला. याचं उद्दिष्ट काय? समुद्रातील तस्करी आणि बेकायदेशीर क्रियाकलापांचा सामना करणे आणि भारताच्या सागरी संसाधनाचे संरक्षण करण्यासाठी उपाय सुचवणे हा त्याचा मागचा मुख्य उद्देश होता. आणि भारतीय तटरक्षक दलाचे पहिले जहाज होते I C G S Kuttur, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, आणि पहिले महासंचालक होते व्ही ए कामत आणि डी जी परमेश शिवमानी भारतीय तटरक्षक दलाचे सव्वीसावे महासंचालक आहे आणि याचं मुख्यालय कुठे? दिल्ली. परंतु आता पॉईंट काय महत्वाचा आहे, अतिरिक्त महासंचालक म्हणून कोणाची निवड करण्यात आली? आनंद प्रकाश बडोला, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो जाऊ पुढे. नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विभागाने राष्ट्रीय गोपाल रत्न पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाले? ऍक्च्युली राष्ट्रीय गोपाल रत्न पुरस्कार हा तीन विभागामध्ये दिला जातो, पण जर आपण पाहायला गेलं राष्ट्रीय गोपाल रत्न पुरस्कार चोवीस म्हटलं तर रेणू आणि भास्कर प्रधान या दोघांना मिळालेला, म्हणजे उत्तर काय असतं मित्रांनो? ऑप्शन नंबर तीन, दोन्ही. ठीक आहे, पण हा तीन क्षेत्रामध्ये दिला जातो. आपण पाहूया पुढे कोणकोणते क्षेत्र. मित्रांनो लक्षात ठेवा, मी हा प्रश्न जर घेतला, हा प्रश्न दोन पॉईंट महत्वाचे आहेत, पण त्याच्या पलीकडे सुद्धा काही पॉईंट महत्वाचे असते, मी पुढच्या पेजमध्ये घेत असतो. पशुसंवर्धन म्हणजे जसं बघा, पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विभागाने राष्ट्रीय गोपाल रत्न पुरस्कार दोन हजार चोवीस विजेत्यांची घोषणा केली. ठीक आहे, हो माहिती आहे, तीन दोन लोक आहेत, रेणू आणि कोण आहे मित्रांनो लक्षात ठेवा, भास्कर प्रधान. पण कोणत्या कशासाठी दिले ते सुद्धा इम्पॉर्टंट आहे. देशी जातींचे संगोपन करणारे सर्वोत्कृष्ट डेअरी शेतकरी प्रथम रेणू झज्जर हरियाणा मिळालाय. सर्वोत्कृष्ट डेअरी सहकारी कंपनी पहिली गाभण दूध उत्पादक सहकारी संस्था है ना अरवली गुजरात मधल्या मिळालाय. आणि सर्वोत्कृष्ट कृत्रिम रेतन तंत्र तंत्रज्ञ प्रथम भास्कर प्रधान सुवर्णपूर ओडिशा यांना मिळालाय. बघा हे दोन लोक आहेत, पण कोणत्या क्षेत्रात आहेत ते सुद्धा इम्पॉर्टंट आहे, म्हणून सगळे पॉईंट आपण लिहित जा. कोणत्या राज्याने दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षातील एस जी एस टी, मित्रांनो काय मित्रांनो एस जी एस टी मध्ये वाढ केली आहे. मग एस जी एस टी वाढ करणारा कोण आहे मित्रांनो, तर पाहायला गेलं तमिळनाडू राज्याने सध्या वाढवलेलं आहे. पाहूया आपण काय आहे त्यात. तमिळनाडूने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी त्यांच्या राज्य वस्तू सेवा कर म्हणजे एस जी एस टी संख्येला महत्वपूर्ण वाढ केली, ती वीस पॉईंट बारा टक्के इतकी आहे. किती? वीस पॉईंट बारा टक्के इतकी आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आणि महाराष्ट्र ऑलमोस्ट तेरा टक्केच्या पुढे लक्षात ठेवा महाराष्ट्र राज्य.
ठीक आहे, पुढे नेक्स्ट पॉईंट, सातवा प्रश्न, लिंग आधारित हिंसा दूर करण्यासाठी भारतात सुरू करण्यात आलेल्या मोहिमेचे नाव काय आहे? तर बघा मोहिमेचं नाव काय, आपल्याला वाटेल काय नाव असेल सर याचं, बेटी बचाव शक्ती अभिमा अभियान, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. अब कोई बहाना नहीं, तो उत्तर आहे मित्रांनो अब कोई बहाना नहीं हे त्या अभियानाचे मुख्य म्हणजे मुख्य मोहिमेचे नाव असणार आहे. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं मित्रांनो आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, पंचवीस नोव्हेंबर रोजी सुरू करण्यात आलेल्या अब कोई बहाना नहीं या मोहिमेचा उद्देश भारतातील लिंग आधारित हिंसाचार दूर करणे हा आहे मित्रांनो. आणि युएन वुमनद्वारे समर्थित महिला आणि बाल विकास आणि ग्रामीण विकास मंत्रालयाचा समावेश असलेला हा एक सहयोगी प्रयत्न आहे. म्हणजे कोण कोण आहे मित्रांनो यात, ते सुद्धा आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहेत, लक्षात ठेवा की कोण कोण आहेत लिंग आधारित हिंसाचार दूर करण्यासाठी. युएन वुमन म्हणजे युनायटेड नेशन्स वुमन्स आणि महिला बाल विकास आणि ग्रामीण विकास मंत्रालय या सर्वांचा त्यात समावेश आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आठवा प्रश्न, बातम्यामध्ये दिसणारा कायसोनूर आहे ना मित्रांनो, कायसोनूर वन रोग कोणत्या राज्यात उद्भवला आहे? तर उत्तर आहे कर्नाटक राज्यात तो उद्भवला आहे. तो काय आहे आपण डिटेल पाहूया. चिक्कमगलुरूचे आरोग्य अधिकारी कायसनूर फॉरेस्ट डिसीज, ज्याला मंकी फीवर देखील म्हणतात, हे टाळण्यासाठी सतर्क आहेत. के एफ डी हा टीक जनित विषाणूजन्य रक्तस्रावाचा आजार आहे जो एकोणीसशे सत्तावन्न मध्ये कर्नाटकच्या कायसनूर जंगलात प्रथम नोंदवला गेला होता. हा रोग टीक जनित आहे ना एन्सेफालायटिस है ना कॉम्प्लेक्सचा भाग आहे असलेल्या कायसनूर फॉरेस्ट डिसीज व्हायरसमुळे होतो आणि टीक चाव्याद्वारे किंवा संक्रमित प्राण्यांच्या विशेषतः माकडांच्या संपर्कातून पसरतो, परंतु मानवाला हा याचा काही संबंध येत नाही आणि मानवाला याचा त्रास काहीच होत नाही. ठीक आहे, तो फॉरेस्टमध्ये लक्षात ठेवा, तो फॉरेस्टला त्रास देतो. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन नववा, ब्राझीलमधील भारताचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ब्राझीलचे मित्रांनो दिनेश भाटिया यांची निवड केली गेली आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. नोव्हेंबर चोवीस मध्ये ब्राझीलमधील भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती केली गेली. एकवीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस पासून ते अर्जेंटिनामध्ये भारताचे राजदूत म्हणून काम करत होते. लक्षात ठेवा, ते भारताचे राजदूत म्हणून काम करत होते, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे दहावा प्रश्न, FIDE world chess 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 पाहिला इथे, ठीक आहे, ओके, चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस कोणत्या भारतीय ग्रँड मास्टरने जिंकली होती? ठीक आहे, चेस आहे लक्षात ठेवा. ठीक आहे, हा कोणी जिंकली होत आहे? लक्षात ठेवायची गोष्ट आहे. F I D E FIDE World Chess Championship चोवीस कोणत्या भारतीय भारतीय ग्रँड मास्टरने जिंकली आहे? तर उत्तर आहे गुकेश डोमाराजू यांनी जिंकलेली आहे. गुकेश डोमाराजू. तर गुकेश डोमाराजू काय आहे पाहूया. अठरा वर्षीय भारतीय ग्रँड मास्टर गुकेश डोमाराजूने चोवीस फाईट उमेदवार स्पर्धा जिंकली. फाईट वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपसाठी स्पर्धा करतो सर्वात तरुण खेळाडू ठरला. गुकेशने अलेरेझा फिरोजा आणि हिकारू नाकामुरा यासारख्या प्रसिद्ध खेळाडूंना नऊ चौदा या उत्कृष्ट गुणांसह पराभूत केले. जर गुकेश सध्याचा चॅम्पियन जी एम डिंग लिरेन विरुद्ध जिंकला तर तो सर्वात क्लासिकल वर्ल्ड चॅम्पियन म्हणून इतिहास रचेल. लक्षात ठेवा, खूप कमी वयाचा आणि खूप चांगल्या खेळाडूसोबत तो जिंकलेला आहे आणि फाईट स्पर्धा त्याने जिंकलेली आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. अकरावा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या मन की बातचा कितवा भाग आहे? है ना, मन की बातचा कितवा भाग आहे? तर तो एकशे सोळावा भाग आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. बारावा प्रश्न, राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी नेपाळच्या लष्कराचे मानद जनरल पद जनरल पद कोणाला बहाल केले? तर जनरल उपेंद्र त्रिवेदी है ना यांना ते बहाल केलेले आहे. हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. नुकतीच निवडणूक झाली तर रामचंद्र पौडेल हे राष्ट्रपती आहेत तिकडे, लक्षात ठेवा. ठीक. नेक्स्ट तेरावा प्रश्न, कोणत्या देशाने कोणत्या देशाने लिंग संक्रमणास परवानगी देणाऱ्या देशांमध्ये रशियन मुलांना दत्तक घेण्यावर बंदी घातली आहे? तर रशिया नावाच्या देशाने बंदी घातलेली आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. चौदा प्रश्न, कैलाश माकवाना कोणत्या राज्याचे नवीन डीजीपी म्हणून नियुक्ती झाली आहे? तर मध्य प्रदेश राज्याचे डीजीपी म्हणून ते नियुक्ती झालेले आहेत. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला महत्वाचं आहे, कारण की डीजीपी म्हणजे महासंचालक पद लक्षात ठेवा आणि आता सध्या महाराष्ट्राचे महासंचालक पुन्हा रश्मी शुक्ला झाले आहेत, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न पंधरावा, झारखंडचे नवे मुख्यमंत्री कोण होणार? हेमंत सोरेन. सर्वांना माहित असेल मित्रांनो हेमंत सोरेनबद्दल. ईडीची त्यांच्यावर चौकशी लागली होती, त्यांचं पद गेलं होतं, नंतर मग त्यांनी पद सोडलं होतं, मग चंपाई सोरेन त्याचे मुख्यमंत्री झाले, परत ते सुटले. सुटल्यानंतर काय झालं, महाराष्ट्र राज्यासोबत त्यांच्या निवडणुका झाल्या, लक्षात ठेवा. ठीक आहे, है ना. एक्क्याऐंशी एकूण झारखंडच्या जागा आहेत, लक्षात ठेवा. एक्क्याऐंशी जागांपैकी बेचाळीस जागा तिथं नियम आहे की बाबा बेचाळीस जागा असेल तर तो काय करू शकतो, तो त्या राज्यामध्ये काय स्थापन करू शकतो, सत्ता. तर या हेमंत सोरेन यांची सत्ता बनलेली आहे, काँग्रेससोबत त्यांनी समझोता केला आहे आणि हेमंत सोरेन हे झारखंडचे नवीन मुख्यमंत्री झालेले आहे. ठीक आहे, पुढे सौदी एअरपोर्ट एक्झिबिशन दोन हजार चोवीस मध्ये एअरपोर्ट एक्सलन्स अवॉर्ड्समध्ये कोणत्या भारतीय एअरपोर्टला सन्मानित करण्यात आले? तर ऑब्व्हियसली हैदराबाद इंटरनॅशनल एअरपोर्टला सन्मानित करण्यात आले आहे. ठीक आहे, हैदराबाद लक्षात ठेवा. ठीक आहे, अलीकडे job at your door step हा अहवाल कोणी प्रसिद्ध केला आहे? तर वर्ल्ड बँकेने प्रसिद्ध केला आहे. ठीक आहे, डब्ल्यू टी स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, डब्ल्यू टीचं काम त्या मित्रांनो बिझनेससाठी करतं. हो सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस लक्षात ठेवायची गोष्ट आहे, है ना. हो काय करतंय? आरोग्याचं काम करतंय. I am F है ना, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि वर्ल्ड बँक की बाबा बँक आपल्याला सांभाळते, जगाला सांभाळते. ठीक आहे, पुढे अठरावा प्रश्न, अलीकडे गव्हर्नर गोल्ड कप आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेची चाळीसावी आवृत्ती कोणी जिंकली? तर उत्तर आहे North East United F C यांनी जिंकलेली आहे. आणि मित्र हो, कालचा प्रश्न, भारतीय हवामान विभागाने स्थानिक हवामान अंदाज प्रणाली कोणत्या ठिकाणी सुरू केली? तर वरील सर्व होतं, सिन्नीधानम, पंबा आणि नीलकल्ल. आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा, कोणत्या राज्यातील वक्फ मंडळाने ऐतिहासिक बिदर किल्ल्यातील सतरा वस्तूंना त्याची मालमत्ता दावा केला आहे? तर कर्नाटक राज्य, आंध्र प्रदेश राज्य, दोन्ही यापैकी नाही. म्हणजे कोणत्या राज्यातील वक्फ मंडळाने सांगितलेलं आहे? आपल्याला उत्तर द्यायचं कमेंटमध्ये की ह्याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, सर्वचे सर्व प्रश्न महत्वाचे ताकदीचे, तर प्रत्येक प्रश्न आपण अभ्यास केला तर आपल्याला प्रत्येक प्रश्न उपयुक्त होईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.